आज आपण शेव चटणी कशी करायची ते पाहूया. शेव घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेले कापून, कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर, जिरे, मोहरी, हळद, लाल तिखट, मीठ घेतले. मध्ये तेल टाकून घेऊया. मोहरी टाकायची, जिरे, कांदा टाकून घ्यायचा सगळा. तो छान असा परतून घ्यायचा. कांदा परतलेला आहे, कढीपत्ता टाकायचा. एक मिनिट असं हलवत राहायचं. थोडी हळद टाकायची. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. दोन मिनटं असं सारखं हलवायचं. टोमॅटो टाकून द्यायचे त्याच्यामध्ये. हे छान मिक्स करायचं असं. मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. त्याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची. थोडंसं जाड घेतलेलं आहे मी त्याच्यातली. तुम्हाला जर बारीक शेव आवडत असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता. वरतून कोथिंबीर टाकायची. ही शेव चटणी खायला खूप टेस्ट लागते. ही शेव चटणी तुम्ही करून पहा. तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.